आहेत अ, एकनाथराव खडसे साहेब. अ, नाथाभाऊ, मला सांगा, तुम्ही ज्येष्ठ संसदपटू आहात. ह्या सगळ्या फसव्या गोष्टीमुळे सरकारच्या वरचा किंवा सरकारी व्यवस्थेवरचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा आणि आम महाराष्ट्रातल्या मतदारांचा विश्वास उडेल अशी परिस्थिती दिसते तुम्हाला?
असं आहे, आता सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य मतदार असेल, निवडणुकीच्या कालखंडात केलेल्या घोषणांची अंमलबजावणी कशी होते, काय होते हे आता प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यामुळे किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही ठेवायचा हे जनता प्रत्यक्षात मतदानावर दाखवू शकते.
यापुढे महाराष्ट्र हा फक्त कर्जाशिवाय जगू शकत नाही असं तुम्हाला वाटतं का?
आजही या सरकारवर सात लाख कोटीचं कर्ज आहे आणि यापुढे प्रत्येक ठिकाणी कर्ज काढायची भूमिका सरकारने घेतलेली आहे. यापुढे कर्ज काढल्याशिवाय योजनांची अंमलबजावणी होणार नाही.
एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश कधी?
चला.
आता आपण पाहिलं की एकनाथराव खडसे हे आपल्या बरोबर बोलत होते. ते सरकारवर टीका करतायत हे जरी खरं असलं, पण त्याच वेळेला ते भाजपमधला त्यांचा प्रवेश कधी हे सांगत नाहीयेत आणि त्याच वेळेला ते राष्ट्रवादीच्या बाकावर आपण बसलो असल्याचंही अधोरेखित करतायत. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.